नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. पुण्यातील कल्याणीनगरमध्ये झालेल्या पोर्शे कार अपघातानं पुणेकरांबरोबर अग्रवाल कुटुंबालाही हादरवून टाकलं. या प्रकरणातील कारचालक आरोपी वेदांत अग्रवालला सामाजिक जीवनातही मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागत असून या वेदांत अग्रवालला आता कॉलेजमध्येही प्रवेश मिळत नसल्याची बाब उघडकीस आली आहे. पुण्यातील पोर्शे कार अपघातातील अल्पवयीन कार चालकानं बेधुंद पद्धतीनं कार चालवत दोन निष्पाप तरुणांचा जीव घेतला. आय टीमध्ये काम करणाऱ्या एका तरुणीला व तरुणाला आपले जीव यामध्ये गमवावे लागले. त्यामुळं या अल्पवयीन आरोपीवर प्रौढ म्हणजे सज्ञान म्हणून खटला चालवण्यासाठी पोलिसांनी अर्ज दाखल केला होता. या अर्जावर बाल न्याय मंडळात सुनावणीही पार पडली. या सुनावणीवेळी आरोपीच्या वकिलांनी अल्पवयीन आरोपीला शिक्षण घेण्यास अडचणी निर्माण होत असल्याचं सांगितलं. हा मुलगा नुकताच बारावी पास झाला असून त्याला दिल्लीतील एका नामांकित महाविद्यालयात बी बी एच्या शिक्षणासाठी प्रवेश घ्यायचा आहे. मात्र या महाविद्यालयानं या मुलाचा प्रवेश नाकारला असून ज्यामुळं त्याचा शैक्षणिक हक्क हिरावला जात आहे, त्यामुळंच या मुलाचे शिक्षण अबाधित राहावे अशी मागणी त्याच्या वकिलाने बाल न्याय मंडळाकडे केली आहे. तर यावर मुलाच्या शिक्षणात कोणतेही अडथळे येऊ नयेत अशी भूमिका विशेष सरकारी वकील शिशिर हिरे यांनी घेतली आहे. सरकारी वकिलांच्या या भूमिकेचं बाल न्याय मंडळाच्या अध्यक्षांनी कौतुक केलं असून या संदर्भात बचाव पथकाकडून कोणताही लेखी अर्ज प्राप्त झाला नाही. त्यामुळे जर कोर्टानं आदेश दिला तर शैक्षणिक संस्था या अल्पवयीन मुलाला महाविद्यालयामध्ये प्रवेश देणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. अशा ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी. आणि हो, आता top news Marathi channel Jio टीव्हीच्या ओ टी टी प्लॅटफॉर्मवर चोवीस तास.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अब एक ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.
पंचवीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त दहा मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि laser centre, C T R company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क double eight double eight one seven three one double zero.